शक्तीपीठ महामार्गाविरुद्ध बारा जिल्ह्यातला मोर्चा आज आझाद मैदानावर आला होता. आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, सरकार असतील, त्यांना विनंती करतोय की ऑलरेडी नागपूर रत्नागिरी हायवे जातोय, त्या रस्त्याला तुम्ही नवीन रस्ते जोडा. या रस्त्याची आवश्यकता नाही हे आम्ही पटवून सांगण्याचा प्रयत्न त्यांना केलेला आहे, परंतु सरकार हा महामार्ग रेटायच्या नादात आहे. आमचा त्याला सक्त विरोध आहे. मोजणी आम्ही होऊ देणार नाही अशी आमची भूमिका आहे. आणि जे तीर्थक्षेत्र जोडायचं असं ते म्हणतात, आमची विनंती आहे सरकारला, त्या प्रत्येक तीर्थक्षेत्राला दोन तीन हजार कोटी रुपये या ठिकाणी द्या. तिथं येणाऱ्या भक्ताला एक रुपयामध्ये राहायची व्यवस्था करा. तिथं येणाऱ्या भक्ताला एक रुपयामध्ये जेवणाची व्यवस्था त्या ठिकाणी करा. पाचशे रुपयाचा टोल भरून आमचा भक्त आशीर्वाद घ्यायला का पाठवताय तुम्ही? म्हणजे आज जो भक्त या राज्यातला तीर्थक्षेत्राला जाणार त्याला पाचशे रुपयाचा टोल भरावा लागेल आणि मग दर्शन त्याला मिळणार आहे. त्याच्याऐवजी तो तिथं जाईल आणि मोफतपणे राहील, मोफत जेवेल, अशी व्यवस्था सरकारनं करावी अशी आमची आग्रहाची विनंती असणार आहे. आणि म्हणून गरज नसलेला रस्ता कृपा करून सरकारनं आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनी घेऊन महाराष्ट्राच्या माती मारू नये.